नमस्कार. आता नंदिनी सकाळी लवकर उठते आणि किचनमध्ये जाऊन सगळ्यांसाठी चहा बनवते. तेवढ्यात तिथे मालिनी येते. नंदिनी म्हणते, आई तुम्ही आलात, सॉरी हा, मी लवकर उठून किचनमध्ये आले. तेव्हा मालिनी म्हणते, अगं काहीच हरकत नाही आहे, पण तू एवढ्या लवकर का उठलीस? तेव्हा नंदिनी म्हणते, मी तर झोपलीच नव्हती. आता मात्र मालिनीला वाईट वाटतं. त्यानंतर नंदिनी सगळ्यांना चहा ओतत असते. तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या म्हणते, ताई ताई तू एवढी शांत कशी वागू शकतेस? अगं तुला काहीच नाही वाटत? अगं तू कसं हे सहन करू शकतेस? मला तर हे सहनच होत नाहीये. मला तर वाटतंय इथून निघून जावं. तू अशी का वागतेस? का तू असं करतेस? तेव्हा नंदिनी म्हणते, हे बघ काव्या, काव्या तुला काय म्हणायचं आहे? अगं आता हे आपलं सासर आहे. आता फक्त आपण माहेरच्या नाही तर सासरच्या झालो आहोत. त्यामुळे सासरच्या रीतीभाती, सासरच्या माणसांना आता आपण समजून घेतलंच पाहिजे. ते ऐकून काव्याला राग येतो. काव्या म्हणते, ताई ताई तू हे सगळं आपलंसं केलंस म्हणजे तुला हे सगळं मान्य आहे? अगं मी आणि पार्थने घटस्फोट घेण्याचं ठरवलं आहे. तू आणि जीवासुद्धा घटस्फोट घ्या. ते ऐकून नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी म्हणते, नाही हं, नाही काव्या, अजिबात नाही. आणि मुळात तू या मोठ्या आवाजात माझ्याशी आणि या घरातल्या लोकांशी कोणाशीच बोलायचं नाही आणि मला हा तुझा निर्णय मान्य नाही. घरातले सर्वजण काव्य आणि नंदिनीची ती भांडणं ऐकत असतात. मालिनी, विक्रमला वाईट वाटत असतं. मंजू, वसू आणि रम्याला खूप भारी वाटत असतं. त्या गालातल्या गालात हसत असतात. काव्या आणि नंदिनी भांडत आहेत हे बघून पार्थ आणि जीवाला सुद्धा वाईट वाटत असतं. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं. तेव्हा नंदिनी म्हणते, जेव्हा माझ्या बाजूने कोणच उभं नव्हतं, अख्खा समाज माझ्या विरोधात होता, तेव्हा मला या जीवाने आपलंसं केलं. त्याने माझी अब्रू वाचवली. त्याने सगळ्यांच्या समोर माझ्याशी लग्न केलं. त्याने एकट्यानेच माझ्यावर विश्वास ठेवला. कोणाचाही माझ्यावर विश्वास नव्हता. त्यामुळे अशा माणसाला मी घटस्फोट नाही देऊ शकत. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई अगं पार्थ बरोबर तू स्वप्न रंगवली होतीस ना लग्नाची, संसाराची, मग काय झालं? काय कुठे गेली ती स्वप्न? आणि या घरात तू पार्थला रोज बघत बघत राहू शकशील का? तेव्हा तुझी नजर पार्थवर नाही का पडणार? तेव्हा नंदिनी म्हणते, जेव्हा ज्या क्षणी पार्थने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं ना, त्या क्षणी माझी ती नजर मेली. आता मी एक फॅमिली मेंबर म्हणूनच त्यांच्याकडे बघेन, बाकी त्यांचा आणि माझा आता काही संबंध नसेल. ते ऐकून पार्थला वाईट वाटतं की नंदिनी असं कसं बोलू शकते? माझं तर नंदिनीवर अजूनही खूप प्रेम आहे. मला तर तिच्याशीच संसार करायचा आहे. काव्याला सुद्धा वाईट वाटतं, कारण ताई तर आता जीवाला घटस्फोट देणार नाही. आता मी काय करू? मी तर जीवाशिवाय राहू शकत नाही. आता काव्याला ते असह्य होतं आणि शेवटी काव्या बोलून टाकते की माझं जीवावर प्रेम आहे, मी जीवाशिवाय जगू शकत नाही. आता ते ऐकून घरच्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता काव्याने सत्य सांगून मोठी चूक केली आहे असं सगळ्यांना वाटत असतं, कारण हे जर माहीत नसतं तर आता पार्थ आणि नंदिनी परत एकत्र येऊ शकले नसते. नंदिनी म्हणते, काय काय काव्या, तुझं जीवावर प्रेम आहे? तेव्हा काव्या म्हणते, हो, माझं जीवावर खूप मनापासून प्रेम आहे, मात्र मी या घरच्यांना कोणालाच सांगितलं नाही आणि जीवाचं सुद्धा माझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा नंदिनी जीवाला विचारते, तेव्हा जीवा हो म्हणतो, माझं सुद्धा नंदिनी काव्यावर खूप प्रेम आहे. ते ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.